सर्वप्रथम सर्व डिझाईनसाठी वाढवून घ्यायचा आहे. तर डिझाईनसाठी तर डिझाईनसाठी मला.
करायचा आहे या पद्धतीने. हे जे निघालेले पॅच आहेत.
एक्स्ट्रा कपडा कट करून घेतला. आता आपण जो मोठा पॅच आहे कॅनव्हासचा तो घेऊया आणि साडीतील कपड्याला आपल्याला अगोदर जोड द्यायचा आहे, तो जोड देऊन घेऊया. तर इथून कट करायचं, नंतर जोड देऊन घ्यायचा आहे उभ्या साईडनी. तर सरळ बाजू सरळ बाजूनेच ठेवायच्या, दोन्ही एकमेकांच्या सरळ बाजू सरळ बाजूकडूनच. आणि इथून एक शिलाई देऊन घ्यायचे पाव इंचावर. फक्त एक शिलाई देऊन घ्यायची आहे, दाब शिलाई वगैरे द्यायची नाही. दाब शिलाई जर दिली तर वरच्या साईडने दिसते, त्यामुळे दाब शिलाई द्यायची नाही. त्यानंतर हा जो पॅच आहे तो ठेवायचा आहे या साडीतील कपड्यावरती. तर मी दुसऱ्या साईडने इथं मार्किंग करून घेत आहे, कारण आपल्याला शिलाई द्यायचं आपल्याला दोन्ही साईडने, त्यामुळे. तर आता इथं जो जो आपण पॅच तयार केलेला आहे त्याला आपल्याला शिलाई द्यायचं आहे. जी मार्किंग केलेली आहे ना त्याच्या थोडंसं बाहेरून आपल्याला शिलाई देऊन घ्यायची, पाव इंच बाहेरून शिलाई देऊन घ्यायची आहे आपल्याला.
जी मार्किंग केलेली आहे ना त्याच्या थोडंसं आतमधून शिलाई देऊन घ्या, गळा बरोबर येतो. तर मी थोडंसं मार्किंगवरूनच शिलाई देऊन घेते, कारण गळा थोडासा मोठाच वाटतोय, त्यामुळे तुम्हाला जर गळा लहान मोठा करायचा असेल तर तुम्ही या मार्किंग चुन्या वगैरे पडणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता मी साईडचा कपडा कट करून घेते. तर इथं मी साईडचा कपडाही कट करून घेतला आणि आता ब्लाऊज पीसचा जो पाठीमागलचा भाग आहे तो घेते. तो अस्तरच्या साईडने ठेवलेला आहे आणि जो आपण पॅच तयार केलेला आहे तोही घ्यायचा आणि त्याच्या सेंटरवरती एक वेळेस आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. जो आपण पाठीमागलचा भाग आहे त्याचं सेंटर.
आहे. तर डाचाला शिलाई देण्यासाठी शोल्डरचं सेंटर घ्यायचं आणि खालच्याही साईडने फोल्ड करायचं आणि डाचाला शिलाई देऊन घ्यायची, किंवा हा पॅच लावण्या अगोदर जरी तुम्ही डाचाला शिलाई दिली तरी चालतं. मी थोडंसं शिलाई देण्या अगोदरच मी इथं डाचाला शिलाई देऊन घेते आणि नंतर शिलाई देऊन घेते, कारण पॅच जो आहे तो डाचावरती जातो, त्यामुळे नंतर शिलाई द्यायचं आहे आपल्याला. तर हे जे ब्लाऊज आहे ना हे खूप घाईघाईमध्ये शिवत आहे, कारण भरपूर सारे ब्लाऊज शिवायचे होते, त्यामुळे थोडंसं इथं विसरल्यासारखं झालं आणि अगोदरच पॅचला शिलाई द्यायला सुरुवात केली. मग नंतर उकलून मी डाचाला शिलाई देऊन घेतली आणि परत पॅचला मी इथून शिलाई देऊन घेत आहे. तुम्ही पॅच लावण्या अगोदरच डाचाला शिलाई देऊन घ्या, कारण खूप घाई आहे माझ्या मागे, त्यामुळे मी पटपट हे ब्लाऊज शिवत आहे. लग्न होतं माझ्या बहिणीचं, त्यामुळे आणखीन ब्लाऊज शिवायचे होते मला माझे, मुलींचे, त्यामुळे मुलींचे घागऱ्यावरचे पण ब्लाऊज शिवायचे होते, त्यामुळे हे फास्ट फास्ट शिवत आहे मी सर्वच ब्लाऊज. तर इथं पॅच लावून झालेला आहे. तर आता हा पॅच तयार करायचा आहे आपल्याला.
छोटावाला. साडीतील कपडा जो आहे तो असा ठेवायचा आणि त्याच्यावरती हा पॅच ठेवायचा आणि वरच्या साईडने शिलाई देऊन घ्यायचा आहे. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न आहेत. ज्यांना ऑर्डर करायचा आहे त्यांनी स्क्रीनवर दिसत आहे त्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. सर्वच प्रकारचे आहेत, अठ्ठावीसपासून पन्नास साईजपर्यंत सर्वच प्रकारचे अवेलेबल आहेत. तर आता इथं दुसऱ्या पण साईडने मी या पॅचला शिलाई देऊन घेते. छान दिसत नाही. लेस तर लावणं गरजेचंच आहे, त्यामुळे लेस लावून घ्यायचे आहेत आपल्याला. लेस लावले की पहा कसे डिझाईन्स दिसतात, एकदम छान छान दिसतात आणि त्यातल्या त्यात लेस पण छान नाजूक अशा पाहिजेत, मस्त डिझाईन दिसते मग. तर ही अशीच माझी सुंदर अशी नाजूक लेस आहे, त्यामुळे मी ही लावून असा हा पॅच तयार झालेला आहे. तर आता आपण पाठीमागलचा भाग घेऊया आणि गॅप सोडून वरच्या साईडने लावायचा आहे आपल्याला. तुम्हाला आठवतंय ना, हे वर मी कट केलं होतं, वरच्या साईडचा भाग आहे छोटा पॅच तो आहे, तर तो वरच्या साईडने लावायचा आहे. आतमध्ये जो आपण सव्वा एक इंचाचा गॅप ठेवून कट केलं होतं तो गॅप ठेवायचा आणि हा पॅच वरच्या साईडने लावायचा आहे. पॅच वरच्या साईडने ठेवला की इथं पिना लावून घ्यायच्या, म्हणजे हलणार नाही आणि आपल्याला शिलाई व्यवस्थित देता येते.
आपण आता इथून शिलाई देऊन घ्यायचं. अगोदर लॉक करायचं आणि व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायचं. दोन्ही साईडने लॉक करायचं आणि शिलाई देऊन घ्यायचं. त्यामुळे पॅच आपला व्यवस्थित बसतो, निघत नाही. दुसऱ्या साईडने शिलाई देऊन घेते आणि जो आतमध्ये जो इथं स्पेस ठेवलेला आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला डिझाईन तयार करून लावायचे आहेत.